यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मरण करून सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे, विरोधकांशी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, विरोधकांना पण कसा मान सन्मान ठेवला पाहिजे आणि ते ठेवत असताना शेवटचा माणूस त्याचा समस्या याही सोडवण्याच्या करता राज्यकर्त्यांनी कष्ट घेतले पाहिजे, परिश्रम घेतले पाहिजे. ही जी एक दिशा दिली, हा एक विचार दिला, त्या विचाराने आम्ही पुढे चाललेलो आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललेलो आहे. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांची नावं घेत नाही. त्यांनी त्यांच्या काळामध्ये विशेषतः महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यावेळेस अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सर्वांना आपलंसं मानलं, जातीय सलोखा निर्माण केला, भेदभाव केला नाही. वेगवेगळ्या जातीची, धर्माची, पंथाची माणसं त्यांच्यामध्ये सरदार म्हणून होती. दारुगोळा सांभाळण्याची जबाबदारी काहींच्यावर होती, काही वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होते. कधी महाराजांनी त्याच्यामध्ये भेदभाव केला नाही. महिलांना तर अतिशय मानाची, सन्मानाची वागणूक ही त्या ठिकाणी महाराजांनी दिलेली आपल्याला इतिहासात वाचायला मिळते. कल्याणची सून सुभेदाराची, त्यांची कशी साडी चोळी नेसून तिचं आदरातिथ्य केलं, हे आपण इतिहास कधी विसरलेलो नाहीये. आणि अशा वेळेस आज आपल्या महाराष्ट्रामध्ये काही वेगळ्या घटना घडतात. तुम्ही टीव्ही मध्ये बघता, पेपरमध्ये वाचता, कुठं रेडिओवर ऐकता आणि त्याच्यामुळं कुठंतरी मनाला वेदना होतात. शेवटी आपण हाडामासाची माणसं, सगळ्यांच्यामध्ये लालच रक्त आहे, पण कुठंतरी स्वतःची राजकीय पोळी भाजण्याच्या करता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायची आणि त्याच्यातून समाज दुभागीर कसा, ह्याच्यातून विकास काय साधणार आहे आपण, ह्याच्यातून आपले काही शेतीचे प्रश्न सुटणार आहेत, ह्याच्यातून रस्ते, लाईट, पाणी तुम्हाला मिळणार आहे, ह्याच्यातून रोजगार मिळणार आहे, ह्याच्यातून उद्योगधंदे, मोठे मोठे उद्योगपती तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करायला येणार आहेत. जर आपल्या महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब राहिलं तर उद्योगपती म्हणेल मला कशाला तिथे जायचंय, मी करोडो रुपये कारखान्याचं कर्ज काढलेलं आहे, मला त्याची परतफेड करायची आहे, मला व्यवस्थित कारखाना चालवायचा आहे. आणि त्यामुळं नांदेडकरांनो, माझ्या मराठवाड्यातल्या जनते हो, आज जिथं कुठं चुका चाललेल्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या करता आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावतोय. परंतु आपण पण जे चुकत असतील त्यांना चार गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे.